नमस्कार. विचार करा, आपल्या व्यवसायाची सगळ्यात मौल्यवान गोष्ट कोणती? अर्थात आपला डेटा, बरोबर? आणि जर तोच डेटा अचानक करप्ट झाला तर? ही कल्पनाच किती भीतीदायक आहे, नाही का? पण आता ही भीती दूर होणार आहे. आज आपण बघणार आहोत की tallyprime release seven point झिरोमधलं smart repair feature आपल्या डेटाला कसं सुरक्षित ठेवतं. आणि हो, हे फीचर खास करून ज्यांचं टी एस एस ॲक्टिव्ह आहे त्यांच्यासाठी तर एक वरदानच आहे. चला तर मग बघूया हे नक्की कसं काम कर. आज आपण काय काय बघणार आहोत? तर आपण सुरुवात करणार आहोत डेटा करप्शनच्या समस्येपासून आणि मग बघणार आहोत की टॅलीने यावर काय नवीन आणि स्मार्ट उपाय आणला आहे. हे फीचर कसं काम करतं आणि त्याचा वापर कसा करायचा, हे सगळं आपण सोप्या भाषेत स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. तर सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यापासून, डेटा करप्शनचं संकट. जरा कल्पना करा, सगळा महत्वाचा डेटा एका क्षणात आपल्या हातून निसटून जातो. म्हणजे तो असतो, पण आपल्याला वापरता येत नाही. खरंच कोणत्याही व्यावसायिकासाठी हे एखाद्या वाईट स्वप्नापेक्षा कमी नाही. समजा आपलं काम अगदी व्यवस्थित सुरू आहे आणि अचानक सिस्टममध्ये काहीतरी गडबड होते. आणि मग जेव्हा आपण कंपनी पुन्हा उघडायला जातो, तेव्हा समोर स्क्रीनवर दिसतो हा मेसेज. अक्षरशः काळजाचा ठोका चुकतो त्या क्षणी, नाही का? आणि गंमत म्हणजे इतकी मोठी समस्या येते कुठून? तर अगदी छोट्या छोट्या रोजच्या गोष्टींमधून. म्हणजे अचानक लाईट गेले किंवा नेटवर्क कनेक्शन तुटलं किंवा मग घाईघाईत सिस्टीम नीट बंद नाही केली, बस एवढं कारण पुरेसं आहे. आता पूर्वी काय व्हायचं अशा वेळी? लगेच टेक्निशियनला फोन करा, मग तो कधी येतो याची वाट बघा, तोपर्यंत सगळं काम ठप्प आणि कामाचं पर्यायाने व्यवसायाचं नुकसान व्हायचं ते वेगळंच. पण आता चित्र पूर्णपणे बदललंय. tallyprime release seven point झिरोमधलं जे स्मार्ट रिपेअर फीचर आहे ना, त्यामुळे कोणाचीही वाट बघण्याची गरजच नाहीये. हे इतकं पॉवरफुल टूल आहे की ते डेटाचं नियंत्रण पुन्हा आपल्या हातात देतं. पण लक्षात ठेवा, यासाठी आपलं T S S subscription active असणं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, मग हे रिपेअर फीचर नक्की करतं तरी काय? ते काम कसं करतं हे समजून घेण्यासाठी ना आपण एक सोपं उदाहरण घेऊया. ह्या सगळ्या प्रक्रियेच्या मुळाशी आहे एक गोष्ट, री-इंडेक्सिंग. आता हा शब्द जरा टेक्निकल वाटेल, पण सोप्या भाषेत सांगायचं तर टॅली फक्त वरवर फाईल्स चेक करत नाही, तर ते प्रत्येक एंट्री, प्रत्येक वाउचर, प्रत्येक रिपोर्ट ह्या सगळ्यांना जोडणारी जी लिंक असते ना, ती लिंकच पुन्हा नव्याने तयार करतं. हे समजायला आणखी सोपं करण्यासाठी आपण अशी कल्पना करूया की आपला टॅली डेटा म्हणजे एक मोठं ग्रंथालय आहे, एक लायब्ररी. आता जेव्हा अचानक लाईट जातात किंवा सिस्टीम बंद पडते, तेव्हा असं समजा की या लायब्ररीमध्ये भूकंप आलाय. पुस्तकं म्हणजे आपला डेटा जागेवरच आहेत, पण ती सगळी कपाटातून खाली पडून अस्ताव्यस्त झाली आहेत. कुठलं पुस्तक कुठे आहे काहीच कळत नाहीये.
आणि मग इथे एंट्री होते टॅलीच्या रिपेअर फीचरची. हे फीचर म्हणजे एक हुशार लायब्रेरियन. तो काय करतो? तो प्रत्येक पडलेलं पुस्तक, म्हणजेच प्रत्येक व्यवहार उचलतो, ते व्यवस्थित आहे का ते तपासतो आणि मग त्याला पुन्हा त्याच्या अचूक जागेवर नेऊन ठेवतो. आणि बघता बघता आपली पूर्ण लायब्ररी पुन्हा एकदा अगदी व्यवस्थित पहिल्यासारखी होऊन जाते. बरं, मग टॅली प्राईमच्या नवीन रिलीज सात पॉईंट शून्यमध्ये असं काय खास आहे? यात हे रिपेअर फीचर आणखी स्मार्ट कसं झालंय? तर यात मुख्यत्वे दोन गोष्टींवर लक्ष दिलंय, स्पीड आणि सेफ्टी. फरक तर खरंच खूप मोठा आहे. बघा, जुन्या पद्धतीत आपल्याला स्वतः बॅकअप घ्यावा लागायचा, पण आता रिलीज सेव्हन पॉईंट झिरोमध्ये ऑटो सेफ बॅकअप मिळतो. स्कॅनिंगच्या बाबतीत बोलायचं झालं तर पूर्वी ते वरवरचं असायचं, आता मात्र डीप स्कॅन टेक्नॉलॉजी आहे. साहजिकच यामुळे वेग वाढलाय, प्रक्रिया जास्त कार्यक्षम झाली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डेटा रिकव्हर होण्याचा सक्सेस रेट खूप जास्त वाढलाय. ह्याचा पहिला आणि सगळ्यात मोठा फायदा आहे सुरक्षितता. म्हणजे बघा, रिपेअर प्रोसेस सुरू करण्याच्या आधीच टॅली स्वतःहून एक सुरक्षित बॅकअप तयार करतं. याचा अर्थ काय? तर प्रक्रियेत काहीही जरी झालं तरी आपला मूळ डेटा, आपला ओरिजिनल डेटा शंभर टक्के सुरक्षित राहतो. ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि दुसरा फायदा म्हणजे स्पीड आणि सक्सेस. यात जी डीप स्कॅन टेक्नॉलॉजी वापरली आहे ती डेटाच्या अगदी आतपर्यंत, म्हणजे टी डी एल लेअरपर्यंत जाऊन तपासणी करते. यामुळे काय होतं, तर ज्या लिंक्स तुटल्या आहेत किंवा जे व्यवहार हरवले आहेत असं वाटतंय ते सुद्धा सापडतात आणि पुन्हा जोडले जातात. म्हणूनच ही रिकव्हरी खूप फास्ट आणि जास्त खात्रीशीर आहे. चला तर मग आता हे सगळं प्रत्यक्षात कसं करायचं ते बघूया. आणि काळजी करू नका, हे खूपच सोपं आहे. अगदी चार सोप्या स्टेप्स आहेत. पहिली स्टेप, सिलेक्ट कंपनी स्क्रीनवर या. जी कंपनी रिपेअर करायची आहे तिला फक्त सिलेक्ट करा, एंटर दाबू नका. दुसरी स्टेप, कीबोर्डवर एफ वन बटन दाबा, म्हणजे हेल्प मेनू उघडेल, त्यात ट्रबल शूटिंग ऑप्शन निवडा. तिसरी स्टेप, आता समोर आलेल्या मेनूमधून रिपेअर निवडा. आणि शेवटची चौथी स्टेप, फक्त कंपनीचा I D बरोबर आहे का ते तपासा आणि येसवर क्लिक करा. झालं. आणि बस काही क्षणातच तुमच्या स्क्रीनवर रिपेअर सक्सेसफुल असा मेसेज दिसेल आणि मग तुमची कंपनी आपोआप उघडेल, सगळा डेटा व्यवस्थित, कामासाठी तयार. ठीक आहे, प्रक्रिया तर सोपी आहे, पण सर्वोत्तम रिझल्टसाठी काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. चला त्या महत्त्वाच्या टिप्स बघूया. ही प्रोसेस सुरू करण्याआधी तीन महत्त्वाच्या गोष्टी नक्की तपासा. पहिली, जर तुमचा डेटा नेटवर्कवर असेल आणि अनेक जण तो वापरत असतील तर रिपेअर सुरू करण्याआधी बाकीचे सर्व युजर्स लॉग आउट झाले आहेत याची खात्री करा. दुसरी, कधीकधी अँटीव्हायरस सॉफ्टवेअर ह्या प्रक्रियेत अडथळा आणू शकतं, म्हणून शक्य असल्यास ते काही वेळासाठी बंद करा. आणि तिसरी गोष्ट, हार्ड डिस्कमध्ये काही बॅड सेक्टर्स वगैरे नाहीत ना, हेही तपासून घ्या. यामागचं लॉजिक अगदी सोपं आहे. विचार करा, घरात माणसं राहत असताना आपण घराची मोठी दुरुस्ती करू शकतो का? नाही ना?
तसंच आहे हे. डेटा रिपेअर होत असताना इतर कोणीही तो डेटा वापरता कामा नये. तर या सगळ्याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की tallyprime रिलीज सात पॉईंट शून्यमुळे आणि हो, ॲक्टिव्ह टी एस एस सबस्क्रिप्शनमुळे डेटा रिपेअर ही आता फक्त एखादी आपत्कालीन गोष्ट राहिलेली नाहीये. उलट ते आता आपल्या डेटाच्या नियमित देखभालीचं, एका रुटीन हेल्थ चेकअपचं एक महत्त्वाचं टूल बनलंय. आणि जाता जाता एक विचार. जेव्हा डेटा रिकव्हर करणं इतकं सोपं झालंय, तर आपण डेटा करप्ट होण्याची वाट का बघायची? त्याऐवजी आपण आपल्या डेटाच्या आरोग्याची सक्रियपणे काळजी का घेऊ नये? विचार करा, आपलं T S S subscription active ठेवून यासारख्या अनेक पॉवरफुल फीचर्सचा फायदा घेऊन आपण आपल्या व्यवसाय किती तणावमुक्त ठेवू शकतो, यावर नक्की विचार करा.